नमस्कार. तर आज आपण आलेलो आहोत साताऱ्यामध्ये. इथे आपले कस्टमर आहे जगदाळे सर. जगदाळे सरांनी ऑटोफार्मचे काही सोलेनॉइड वॉल्स आणि कंट्रोलर्स इन्स्टॉल केलेले आहेत. ते इथून जवळपास 15-20 किलोमीटर लांब होऊन आपली पूर्ण शेतीचं पाण्याचं नियोजन मोबाईलवरून करतात. आता हे कसं करतात हे जाणून घेण्यासाठी आपण आलेलो आहोत. सिस्टीमबद्दल त्यांचा एक्सपिरियन्स काय आहे, सिस्टीम कशी वाटली, ते कंपनीत येऊन त्यांचं पूर्ण जर्नी कशी होती, कधी त्यांनी बुकिंग केलं, कशी माहिती मिळाली, या सगळ्याबद्दल आपण सरांकडून जाणून घेऊ. सर नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. सर मला माहिती सांगा, आपण का वाटलं तुम्हाला की ह्याची गरज आहे, Automation करायची गरज आहे, पाण्याचं म्हणजे मोबाईलवरून कंट्रोलिंगची गरज आहे, आणि त्यानंतरच आपल्या शेतकऱ्यांना सांगा की ही सिस्टीम नक्की करते काय?
आता आपल्याकडे मजुराची जास्ती तारंबळ आहे आणि मजुरांवर आपण विश्वास पूर्ण टाकू शकत नाही की आपण त्यांना सांगितलं मोटर चालू करा, ते मग त्यांनी मोटर चालू केली आणि झाडाखाली झोपलेत, पण ते सांगू शकत नाहीत मी मोटर बंद करून झोपलोय.
बर. हम्म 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 हम्म
मग ते जर आपण स्वतः मोबाईलवरून तिथून गेले, त्यांना सांगितलं भिजवाय जावा, आपण तिथूनच घरून मोटर चालू करायची मोबाईलवरती, ऑल ज्या ज्या ठिकाणी पाणी सोडा तिथला ऑल चालू करायचो आपण ऑपरेट सिस्टीम पूर्ण, आणि ते मग ते त्यांची भिजवत राहतील.
हम्म
आणि ते जर झोपले तर आपल्याला पण आपण आलं की समजेल की हे दारी न देता डायरेक्ट झोपलेले आहेत आणि ते पाणी सगळीकडे राहणार तिथं.
हम्म हम्म.
आणि आता आधुनिकीकरण काहीतरी करणं गरजेचं आहे, कारण की शेतीत पण रोजगारांना परवडत नाही, त्यासाठी यांनी काहीतरी टेक्नॉलॉजी वापर केला पाहिजे.
बरोबर. बर बर. आता शेतकऱ्यांना समजेल अशा एकदम भाषेमध्ये सांगा की नक्की ही सिस्टीम करते काय. म्हणजे आता मी हे पाण्याचं नियोजन करतं हे आपण सांगितलेलं आहे, पण नक्की काय आहे, कसं करतात, आधी तुमची सिस्टीम काय होती आणि ही सिस्टीम आता काय केलेलं आहे तुम्ही?
आधी आपली सिस्टीम असं होतं की आता हे शेततळ आहे, शेततळापासून आपले 1000 फूट रनिंग असं शेवटपर्यंत आहे, आणि जर तिथं माणूस असला तर तिथून मोटर बंद करायला त्याला इथपर्यंत चालत यावं लागायचं, तोपर्यंत पाणी वेस्टेज जायचं.
हम्म. बरोबर. बर. हा. बर. बर.
आणि आता तिथं माणूस उभा राहिला तर तिथूनच त्याने मोबाईलवरून बंद केली मोटर, तर पूर्ण मोटर बंद होते, पाणी तिकडे जात नाही काहीच.
हा.
ते एक म्हणजे वेळेचा हे झालं, म्हणजे वाचली.
बरोबर. बरोबर.
आणि परत असा की आणि आपण कुठे हे बाहेर असलो तर आपले पेरू आणि झेंडू हे जर पूर्ण ठिबक वरती, आपण इकडे शेतावरती 10 दिवसातून जर आले तर चालतं की घरूनच त्याला सेट करून द्यायचं की 2 तास 3 तास त्याला सांगितलं आपण मोबाईलवरती की ते काम करतं.
तुम्ही आता घरून सुद्धा हे पण बर. बर. बर बर. तर शेतकऱ्यांना वाटतं ही अशा प्रकारची सिस्टीम लावायची म्हणजे सेंट्रलाइज एका ठिकाणी सगळे वॉल असले पाहिजेत.
हा,
तर मला सांगा, तशी तुम्हाला काही गरज वाटली का किंवा तुमच्या शेतात नक्की कसं बसवलेली ही सिस्टीम?
एका ठिकाणी सर वॉल नाहीत, वॉलमध्ये जरी 200-200 फुटाचा गॅप असेल, जसं आपण ठिबकला जसं की सब लाईन आपण काढतो मेन लाईन बसून, सब लाईनला प्रत्येक सब लाईनला आपण जो ऑल बसवतो, जे आपण हाताने ऑपरेट करतो, त्याच्याऐवजी आपण हे लावलेत, ॲटमिशनचे ऑल लावलेत.
एकेका पट्ट्याला लावतो सब लाईन. हा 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 बर बर
आणि ते प्रत्येक अख्ख्या ह्याला एक जर लावलं तर ते इथं तेवढ्या काम करता येते.
काम करून जातं.
हा
मग आणि आता मी पाहिलं तिथे खाली तर तुमचे दोन वॉल होते, एका ठिकाणी दोन दुसऱ्या ठिकाणी होते आणि दोन कंट्रोलरवर सगळं चालत होतं.
हा हा, चालू चालू आहे.
आणि कुठे वायर फिरवली शेतामध्ये?
नाही नाही, कुठेच वायर नाही, नाही कुठंच नाही फिरवली.
कुठेच वायर फिरवायची गरज नाही पडली. तर आता आपण बघू शकता की सरांची जी बाग आहे त्यांनी 15 किलोमीटर 20 किलोमीटर लांब राहून फुलवली आहे. या ठिकाणी कुठलीही शेतात वायर फिरलेली नाहीये, लाईटचं कनेक्शन गेलेलं नाहीये, त्यांची मोटर त्यांच्या फोनवरून चालू होते बंद होते. शेतातील वॉल ज्या वावराला पाणी पाहिजे त्या वावराला जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही देऊ शकता, चालू करू शकता, पाणी बंद करू शकता. ह्या सगळ्याचं तुम्ही नियोजन लावून ठेवू शकता की मला आज माहिती आहे इथून पुढे लाईट 10 दिवस कधी येणार आहे, तर मी आजच 10 दिवसाचं शेड्यूल लावून ठेवू शकतो. अशा पद्धतीने आपण आपल्या शेताचं पाण्याचं संपूर्ण Automation करू शकता. त्याचबरोबर आपल्या खतांचंही Automation करू शकता. ह्या दोन्ही जर गोष्टी आपल्याला करायच्या असतील, थोडंसं आधुनिकीकरणाकडे जायचं असेल, शेताला प्रॉफिटेबल बनवायचं असेल तर तुम्ही Autofarm सोबत संपर्क साधा. स्क्रीनवर नंबर दिलेले आहेत. आपली टीम तुम्हाला सर्व मार्गदर्शन करण्यासाठी सज्ज असतील. आपल्या शेतावर येऊन व्हिजिट केली जाईल, त्याचबरोबर आपल्याला योग्य ते मार्गदर्शन केलं जाईल आणि कमीत कमी खर्चात आपली ही संपूर्ण यंत्रणा बसवली जाईल. तर आजच संपर्क करा Autofarmला. धन्यवाद. धन्यवाद सर.
धन्यवाद.
धन्यवाद.